नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, आले आणि डाळिंब या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत आणि सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीनचे खरेदीचे भाव आजही 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान कायम होते. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची खरेदी आज 3900 ते 4000 रुपयांच्या दरम्यान सुरू आहे. सोयाबीन बाजाराने यंदा शेतकऱ्यांना पुरतं निराश केलंय. शेतकरी अडचणीत आलेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. अमेरिकेच्या वायदे बाजारात आज सोयाबीन $9.92 प्रति बुशेल सुरू होतं. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतो. कापसाचे भाव बाजारात स्थिर आहेत. यंदा देशातील उत्पादनात घट येण्याची शक्यता असली तरी बाजार मात्र दबावातच आहे. बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता दुसरीकडे चांगली दिसते. बाजारातील आवक रोज 1,80,000 ते 1,90,000 गाठींच्या दरम्यान दिसून येते, तर बाजारभाव मात्र स्थिर दिसतोय. बाजारात आजही कापसाला सरासरी 6,900 ते 7,400 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहणार असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात कांद्याची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे कांद्याचे भाव टिकून आहेत. बाजारात सध्या खरीप लाल कांद्याची आवक वाढते, मात्र आवकेचा दबाव आणखी वाढलेला नाही. यंदा खरीप लाल कांद्याची लागवड उशिरा झाल्यामुळे आवक देखील उशिरा सुरू होते. ही परिस्थिती आणखी काही आठवडे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाल कांद्याला सध्या सरासरी 3,000 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर उन्हाळ कांदा आजही 5,000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. उन्हाळ कांद्याची आवक ही खूपच कमी आहे. बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. राज्यात यंदा आले पिकाचं क्षेत्र वाढलंय, त्यामुळे आले उत्पादनात यंदा वाढ होईल असा अंदाज आहे. या अंदाजामुळे आले पिकाच्या बाजारावर मात्र दबाव आलेला दिसतोय. लागवड क्षेत्र जास्त असल्यानं सध्या भाव कमी दिसत आहेत. वर्षभरापूर्वी 12,000वर पोहोचलेले आल्याचे भाव आता मात्र 4,000पर्यंत कमी झालेले दिसून येत आहेत. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4,000 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आल्याच्या भावावरील दबाव कायम राहू शकतो असा अंदाज आहे. बाजारातील आवक कमी असल्यानं डाळिंबाचे भाव सध्या टिकून आहेत. पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा डाळिंब पिकाला फटका बसलाय, त्यामुळे बाजारातील आवक कमी तर आहेच, शिवाय गुणवत्तापूर्ण मालाचा तुटवडा जाणवत आहे. बाजारात सध्या डाळिंबाची आवक पूर्ण क्षमतेने सुरू नसल्याचं व्यापारी सांगतायत. तर बाजारात डाळिंबाला सरासरी 9,000 ते 10,000 रुपयांचा भाव मिळतोय. तर गुणवत्ता चांगला असलेल्या डाळिंबाला आजही 15,000 रुपयापर्यंतचा भाव मिळत असल्याचं व्यापारी सांगतायत. डाळिंबाचा बाजार यंदा टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.